हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम आज मुलींचा ॲन्युअल डे होता, तिथे क- भूमिपुत्र क्रीडांगणमध्ये तिथे घेऊन गेलेलो मुलींना आणि येताना रताळे घेऊन आलो, कारण आज आम्हाला नैवेद्यासाठी र रताळ्याच्या घारगे बनवायचे होते. हे बघा, रताळ्याचे घारगे बनवताना त्याच्यामध्ये रताळे शिजवून घ्यायचे आणि त्या ते किसून घ्यायचे किंवा कापून घ्यायचे हाताने आणि चांगलं मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि ज्वारीचं पीठ थोडंसं टाकायचं आणि गुळाच्या पाण्यामध्ये ते मळून घ्यायचं आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आणि त्याला खसखस लावून तळून घ्यायचं. तर ते असं असं गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायचं आणि ह्या पुऱ्या मऊ असतात एकदम, आठ दहा दिवस आरामशीर टिकतात आणि छान असतात चवीला. ते बघा, हे अशा मी अर्धा किलोच्या अर्धा किलो रताळ्याचे हे एवढे घारगे बनवून घेतले, खूप छान झालेले चवीला. आणि त्याच्यानंतर तीनचा नंतरचा टाईम होता सुगड पूजायचा, तर मी असं हे सुगडचं पूजन करून घेते. तर आमच्याकडे गाडग्यांमध्ये असे पाच गाडगे ठेवतात आणि त्याच्यावरती हे एक छो छोटंसं त्याच्यामध्ये वटीचं सामान ठेवतात. तर खालचे जे पाच आहेत त्याच्यामध्ये घ हे वाटाणा, हरभरा, गव्हाचे लोंब्या आणि गाजर असं असं टाकतात त्याच्यामध्ये. आणि वरती याच्या छोटं आहे ना पंतीसारखं, त्याच्यामध्ये वटीचं सामान असतं, त्याच्यामध्ये वटीचं सामान असतं. आणि मग दिवाबत्तीचं माझं पूजन झालं आणि त्याच्यानंतर एक बत्तीचा टाईम झालेला, तर स्वामींची आरती काही चालूच होती, फक्त अगरबत्ती लावायची होती. तर थोडं तेल टाकून घेतलं आणि अगरबत्ती लावून घेतली. तर जे आपण दुपारी घारगे बनवलेले त्याचा नैवेद्य मला दाखवायचा होता सुगडांना, ते मी दाखवून घेतला घेते. तर हे बघा, सुगडांना नैवेद्य दाखवला आणि आता आपल्या स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर सकाळी पूजा झाल्यानंतर आम्ही रोज स्वामींना साखरेचा नैवेद्य दाखवतो आणि नंतर म्हणजे जे काय आम्ही दो गोड कधी बनेल तर त्याचा नैवेद्य हा स्वामींसाठी नंतर असतोच. तर हे बघा, आपल्या स्वामींना पण नैवेद्य दाखवून झाला आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो आज संध्याकाळी कीर्तनामध्ये. तर आमच्या इथेच गार्डनमध्ये कीर्तन सप्ताह चालू होता, तर त्या सप्त्यासाठी आम्ही गेलेलो. तर काकडा चालू होता आम्ही पोहोचलो तेव्हा. तर छान ज्ञानो ज्ञानोबा माऊलींची आरती झाली आणि त्याच्यानंतर कीर्तन चालू झालं. त्या कीर्तनामध्ये हे आजोबा किती छान चाललेलं त्यांचं टाळ घेऊन, मस्त वाटत होतं त्यांच्याकडे बघायला. आणि हे जे महाराज आहेत त्यांचं कीर्तन होतं, खूप छान सांगितलं त्यांनी कीर्तन. आणि जवळपास आम्हाला साडे साडे दहा पावणे अकरा वाजले कीर्तन पूर्ण होऊन घरी यायला. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.